आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट पाहतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या, पटापट पटापट.
असं का पाहिजे?
सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा.
तू असं काही लाईव्ह
चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटकन.
झोपायला जरा कमी कर.
सगळ्यांचे आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
हा, काय खायचं नाही काय? काय आता काय कोण बोललं तुम्हाला?
या लवकर लवकर सगळ्यांनी, सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
हा,
लाईक कमेंट करा.
अय, काऊन फुगतात तुम्ही?
काय मी नंतर तिथून.
फुगतच काऊन तुम्ही ते सांगा ना.
अरे यार ठेवू ना बाबा. चला लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा.
उगाच विनाकारण विनाकारण फुगायचं काम आहे.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर.
देणं नाही घेणं नाही, नुसतं फुगायचं काम आहे. काऊन फुगत आहे काऊन नाही, एवढंच असतात ते नाही पकडायला लागले तुला.
नाही येत.
चला पटापट पटापट सगळ्यांनी लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
होय
आपल्या लाईव्ह मध्ये या लवकर लवकर लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट.
होय,
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्की सांगा कमेंट करून.
फुगा पहिल्यापासून तेच आहे तुमचं काम.
Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
पुरणपोळी झाली का?
चला पटापट पटापट. झालं का सगळ्यांचे जेवण वगैरे?
फुगायला
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये.
पप्पाला काय घेतलं नाही मी.
आपला लाईव्ह महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून तुम्ही पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
भूक लागलेले बाबा.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. आपला लाईव्ह व्यवस्थित दिसतो का सगळ्यांनी कमेंट करून सांगा बरं पटापट पटापट. काय चाललंय बाकी युट्यूब मंडळी?
हम्म.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापटा. चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कसा कुठून पाहता तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट.
काय झालं?
काय नाही सांगितलं.
चला या लवकर लवकर सगळ्यांनी सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्ह वर यायचंय.
काय शिकला?
लाईक कमेंट करायचे आहेत सगळ्यांनी पटकन. झाले का सगळ्यांचे जेवण वगैरे? चला लवकर लवकर, आज आपण थोडा लवकर लाईव्ह चालू घेतला आहे तर लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
किती वाजले?
चला पटकन.
म्हणजे
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
चला, welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या सगळ्यांनी पटकन. लाईक केलं, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं. पटापट पटापट या लवकर लवकर सगळ्यांनी. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर यायचं, लाईक कमेंट करायचं सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चला, लवकर लवकर या पटापट पटापट. सर्व युट्यूब मंडळीचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. हाय हाय तुम्हाला. परतूड परतूड. चला.
हो? अय,
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटकन.
ऐकायला आलं का?
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
फुगायला काय झालंय?
लाईक करा, कमेंट करा. शांत बस बरं. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
अहो सर, जिंदगी बरबाद केली तुम्ही माई.
लाईक करा सगळ्यांनी पटापट.
जिंदगी वाटोळ झालंय सगळं, तरी बी तुमच्या सगळं चांगली.
चला लवकर लवकर
नका बोलू बाबा, जा तिकडं काशी कर.
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं.
भात खाली. हा.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
फुगत फुगत बसायचं काय फुगत.
काय चाललंय मग मंडळी तुमचं सगळ्यांचं? चला लवकर लवकर या पटापट पटापट. लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
माया घरचे लोक
झाले का जेवण सगळ्यांचे? कमेंट करून सांगा लवकर लवकर.
ते मला साडीची आली साडी
चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये.
आम्हाला वाटोळं करून नुसतं
नाशिक वरून जय भीम दादा, कुठे आहात आपण? आपण आहोत मुंबईमध्ये. जय भीम तुम्हाला.
फुगण्याचा वरता
चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर.
बसायचं.
जेवण झाले का सगळ्यांचे?
जा पुढे तुम्हाला पाचटा पाचटा करतो.
चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
अरे डाळ भात डाळ भात करतो.
वैताग आला असा, वैताग असा डोक्याला ना ताप झालाय. आता या पट्ट्या अशा लास्ट वेळ घाला, त्याच्यानंतर घालू नको.
का? मला आवडतं.
इकडे का?
कौन कहाँ पर है, क्या बोल रहे हो आप? चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. कहाँ पर है? कौन चाहिए आपको? सोनू, कौन चाहिए आपको? कोण आहे सोनू? चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटकन. तेरा दीदी, किसका तेरा दीदी? औकात में रह के बात कर, कमेंट बॉक्स में आया है तो. ये महाराष्ट्र से लाइव चालू है, यूपी बिहार से नहीं, समझा? नहीं तो तेरा पूरा जो यूट्यूब चैनल का जो आईडी है ना, साइबर कैफे में भिजवा दूंगा. तेरा दीदी का मतलब क्या है? किससे बात कर रहा है तू?
ये दुनिया कोणासाठी, तुझ्यासाठी, माझ्यासाठी. चला, लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक कमेंट करा. या पटापट पटापट. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर यायचं आहे. लाईक कमेंट करायची आहे पटापट पटापट. चला चला, लवकर लवकर या, लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लाईक कमेंट करा. चला, लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट.
हा.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. जय भीम भाऊजी, जय भीम. लवकर पटापट पटापट लाईक कमेंट करा. Like done, okay, thank you. Like done केल्याबद्दल धन्यवाद. चला, लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट.
हे काय? साठी आणले.
चला, लवकर लवकर लाईक करा.
काय कपडे मग जम.
नाही घेतले, तुला येणार नाहीत म्हणून.
वा.
चला, पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर.
बघ बरं, एक शर्ट येते का तुला?
Like done.
घालायची. येते का बघ, छोटी होती काय माहित बाबा.
दिसते करतच असेल.
मोठी आहे ती.
YM.
बघ बरं, येते का?
मेकअप.
ही दुनिया कोणासाठी?
बरोबर आहे बघ. आया माझ्यासारखीच आहे. हे गेलं दिली आहे, ही चांगली.
वर करा. थोडी वर कर म्हणजे.
तुझ्यासाठी. ए आधे उभा राह रे, थोडं उभा राह ना. त्याच्या जोडीला उभा राह जरा. काय फरक आहे? ते शर्ट बरोबर आले असते त्याला.
खाली, खाली.
उमेश मोरे, त्या फोनवर फोन, उमेश मोरे. त्या फोनवर फोन म्हणतोय केलाय.
इशारा लावून.
एक तर बराबर ते हरकत.
तुमच्या ह्याच्यावर लावा.
बघ ना, असं असं करते. बघ, तुझ्या मुई मोठी. आता बघ. एकदम कॉल करते आपलं.
ससाई साहेब, बाय बाय. फोन येतो याच्यावर.
काकी, मै लय मोठी आहे ना दादापेक्षा.
तसं करू नको, वर कर.
हे बघा काकी, हे बघा. आता ठेव ना. कोणाची मोठी आहे? हे बघा.
काढ.
ऐ ऐ, ते घे ते.
बघ, मै मोठी.
ऐ, ते फोन घे ना.
माझ्या.
हा, ते फोन दे ना, ते फोन आला. बाय बाय, थांबा थांबा.
बघ, तुझ्या मै अंडरवेअर मोठी एकदम काळे तुझ्या शिकून इथं मायाहून छोटी आहे, लय छोटी आहे. सगळ्यात मोठी म्हैस आहे.
आणि उसवली काय कशासाठी आणली?
मोठा ते अंडरवेअर आणायचे होते.
आणि ही आणली आता.
अंडरवेअर.
हा.
हा.
आता ही आणली. आता कोणती आणली?
ही तुझी होलेवाली आता हे अशी बी खाऊ शकतो.
आता ही आतून घालायची रे.
हा, वरून दुसरी घालायची.
हे आतून घालायची आहे. मग ते आतून घालायची आहे. हे बघा, इथं नंबर आहे.
अजून काय आणलं? अजून आता कशासाठी आणली?
माझ्या बी आता इथं, माझ्या बी एक इथं चिकट टेप होता, मी काढला ते सगळ्या अंडरवेअरचा चिकट टेप.
चप्पल
कितीला आणली का चप्पल?
200 रुपये.
मस्त आहे.
मोहब्बत निभाने का तुझ में हो दम, साथ मेरे. हॅलो.
साथ मेरे आशीर्वाद, साथ भोलेनाथ का, डरना किसी बात का, साथ भोलेनाथ का.
हा, बोला ना.
बोला मेरे आशीर्वाद का.
कुठल्या डबल डबल नाईन वर ना? अच्छा, हा हा हा.
दोन पैसे टाकले सगळं आलं.
काय ते काय
नाही द्यायचं. माझ्याकडे दोन सिम असतात ना, मग एकाच संपलं की एकाच रिचार्ज करावं लागतं मला.
रडू
हा, दोन दोन सिम वापरतो ना त्यामुळं.
काय? हा, दे दे.
हा, नाही, आता करायचे जेवण.
बिया दे सगळं.
काय म्हणता?
बिया दे, बिया बिया.
जरा.
बिया दे ना.
अच्छा, द्या ना.
बरोबर. काकी, बी आणि आपण एक चिखल माती घ्यायची, ती लालवाली, मग बिया बनते.
हे धरायचं. धराय तुला. ते ठेव, ते गुढीची वही ठेव.
हे आपलं दादाची हे बिया दे. का?
मी प्रचंड लाल मातीत केले. तुला माहिती का, बिया कधी खायच्या नसतात. मी किती नाही खातो.